आपण साहेबांना मी घोषणा देतो, त्या मागे घोषणेचा जय जयकार आपल्याला करायचा आहे. भारताचे सुपुत्र, महाराष्ट्राचे जननायक, गोरगरिबांचे कैवारी, जनकल्याणकारी लोकनेते, सर्वांना सोबत घेऊन चालणारा विकास पुरुष, जनमतातले लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस साहेबांचा, फडणवीस साहेबांचा, फडणवीस साहेबांचा. जाता जाता साहेबांचाच एक शेर सांगतो. मेरा पानी उतरता देख, किनारे पे घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ लौट कर वापस जरूर आऊंगा, मैं समंदर हूँ लौट कर वापस जरूर आऊंगा. खूप खूप धन्यवाद. साहेबांबरोबर दोन अजून मंत्री आलेले आहेत, तीन मंत्री आपल्याला लाभलेले आहे, याबद्दल मी तिन्ही मंत्र्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. त्यापैकी दोन मंत्र्यांचं आपल्यावर प्रेम आहे आणि एक मुख्यमंत्री त्यांचं आपल्यावर विशेष प्रेम आहे. म्हणून दोन्ही मंत्र्यांनी जरी आमच्यावर कमी प्रेम केलं तरी मुख्यमंत्री ते प्रेम भरून काढतील हीच या निमित्ताने खात्री देतो आणि माझं मत माझं भाषण थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्या या राज्याच्या औद्योगिक आणि नागरीकरणाच्या वाढत्या विस्ताराकरता जर खऱ्या अर्थानं आपल्याला जर काम करून घ्यायचं असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही, हे मला आपल्या ठिकाणी मुद्दाम सांगितलं पाहिजे. आणि म्हणून कोपरगावचे नगराध्यक्षपदी उमेदवार उभे आहेत, त्यासाठी बाकी राज्याच्या विषयी मी बोलणार नाही, त्याच्या संदर्भात ताईंनी उल्लेख केला, विवेक भाईंनी सगळे ठराव मंजूर केले. आता त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय अधिक भाष्य करतील. परंतु कोपरगावच्या या सगळ्या राजकारणाच्या धकाधकीमध्ये आज आपलाच उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा आणि तो फक्त आणि फक्त माननीय संधानजी आहेत हे मी आपल्याला ठिकाणी सांगितलं पाहिजे. त्यामुळे आपण या शब्दामध्ये कुठल्या मनामध्ये शंका ठेवण्याचं कारण नाही. आणि निवडणुका अतिशय स्वच्छ अंतःकरणाने आपण समोर गेलं पाहिजे. किंतु परंतु ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही. तुम्ही मला आका म्हणा, काही म्हणा, मला काही वाटत नाही. पण तुम्हाला हे सांगितलं पाहिजे, एकदा आकाच्या मनात जर आलं तर काय होऊ शकतं हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, करून दाखवू शकतो आपण. त्यामुळे आपण आपल्या वक्त्यावर जरा नियंत्रण ठेवलं पाहिजे. कोणाला आका म्हणायचं, कोणाला काका म्हणायचं, कोणाला बाका म्हणायचं, हे याला मर्यादा पाहिजे. आपल्याला जर निवडणुकीत यश पाहिजे असेल तर आपण आपल्या मनावर संयम ठेवला पाहिजे आणि संयमानात यश मिळू शकतं, उतावळेपणाने यश मिळत नाही, हे तुम्हाला सांगून टाकतो नंबर पण. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्हाला स्पष्ट आदेश आहे फडणवीस साहेबांचे, आणि मी साहेब आपल्या खात्री देऊ इच्छितो की कोपरगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा निवडून येईल, मी आपल्या खात्री देतो.
आणि म्हणून आमच्या भाचीला शंका ठेवण्याचं कारण नाही. काय ती मामाच्याबद्दल मामावर बोलत राहते, पण तिचा अधिकार आहे, विचारीचा हरकत नाही. मामा हे शांत स्वभावाचा आहे, सहन करतो सगळं. मी शांत माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे की नाही? का नाही माहिती तुम्हाला? शांत आहे मी, काय कोणाला त्रास देत नाही, काही नाही तुम्हाला. मला कोणी म्हणजे मला त्रास द्यायला आवडत नाही. आणि मी आमच्या आमच्या भाचीला मी सांगू इच्छितो, स्नेहाताई, तुम्ही चिंता करू नका, ही निवडणूक आपणच जिंकणार आहोत. काहीतरी आपल्या मनात शंका ठेवू नका. निवडणूक जिंकण्यासाठीच आपण कोपरगावमध्ये आलेलो आहोत. आणि आज साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना त्यांचा कुठे शब्द खाली पडेल, त्यांना त्यांचा अनादर होईल असं एक कोणतं काम आम्ही करणार नाही, ही मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मनापासून आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचे आपले उमेदवार आणि सर्व नगरसेवकांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती करतो. मनापासून धन्यवाद देतो, थांबतो.
मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या स्नेहाताई आहेत, आमचे विवेक भैया आहेत, सातत्याने आपल्या संजीवनी ग्रुपच्या माध्यमातून बिपिन दादा आहेत, आपल्या सगळ्यांकरता काम करत असतात, आपल्या सगळ्यांकरता झटत असतात. आणि आज तुम्हाला मी सांगण्याकरता आलो आहे, मी असेन या ठिकाणी विखे पाटील साहेब असतील किंवा गिरीश महाजन साहेब असतील, आम्ही पूर्णपणे यांच्या पाठीशी उभे आहोत, पूर्ण ताकदीने यांच्या पाठीशी उभे आहोत. आज जे जी आश्वासनं या ठिकाणी त्यांनी दिली आहेत ती आश्वासनं पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. मी तर तुम्हाला सांगण्याकरता आलेलो आहे की दोन तारखेला कमळाचं बटन दाबणं हे तुमचं काम आहे आणि दोन तारखेनंतर पाच वर्ष तुमच्याकडे लक्ष देणं हे आमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी घेण्याकरता आलो आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला ही विनंती करतो, बघा कधी कधी तुम्ही थोडक्यानं चुका करता. मागे आमच्या स्नेहाताईला पाचशे मतांनी घालवलं, मागच्या नगर परिषदेच्या निवडणुकीत अख्खं पॅनल निवडून दिलं आणि नगराध्यक्षच निवडून दिला नाही. असल्या फालतू गोष्टी करू नका. आता नगराध्यक्षही आपला आणि पॅनलही आपलं, इकडेही कमळ तिकडेही कमळ. भारतीय जनता पार्टी, रिपाई आणि आपल्या सगळे जे काही आपल्या सोबत मित्र आहेत या सगळ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला एक दणदणीत अशा प्रकारचा विजय मिळवायचा आहे. आणि मला विश्वास आहे हा विजय मिळाल्यानंतर मी आणि छत्री पण आपल्या सोबत आहे, हा विजय मिळाल्यानंतर मी पुन्हा एकदा इथे येणार आहे आणि याही पेक्षा मोठी विजयी सभा ही आपण या ठिकाणी घेऊ. पण ही विजयी सभा घेण्याकरता एक लक्षात घ्या, तुमची सभा उत्तम आहे, तुमचा उत्साह उत्तम आहे, पण लक्षात ठेवा, रात्र वैऱ्याची आहे. अति उत्साहामध्ये जर त्या ठिकाणी चुकलात तर पाच वर्ष भोगावं लागेल. त्यामुळे डोळे उघडे ठेवा, डोकं उघडं ठेवा, कान उघडं ठेवा आणि अक्षरशः या ठिकाणी दोन तारखेला जोपर्यंत मतदान होऊन तीन तारखेला आपले पराग संधान विजयी होत नाही तोपर्यंत एकही जण शांत बसू नका, अशा प्रकारची विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि शेवटी एवढंच सांगतो, मी.
धन्यवाद साहेब. यानंतर दिलीप भाऊ दारुणकर हे आभार.